नमस्कार, sonali kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज करणार आहोत ओल्या शिजवलेल्या शेंगा. ह्या आहेत आपल्या रानातील पहिल्या तोडीच्या शेंगा आणि आपल्या रानातल्या, त्यामुळं पहिल्यांदा आपण ह्या शेंगा आपण शिजवणार आहोत. आणि जरा शेतामध्ये चिखल असल्यामुळं शेंगाला जास्त चिखल लागलाय आणि हे जे आपण धुवून घेणार आहे चावीखाली, स्वच्छ धुवून घेणार. आणि ह्या बघा स्वच्छ धुवून घेतल्यात. ह्यातील मी थोड्या थोड्या चांगल्या शेंगा बाजूला, सगळ्या चांगल्याच आहेत पण ज्या जास्त टपोरी आहेत त्या शेंगा मी बाजूला काढून ह्यावर जरा ठोंब्यानं मार दिलाय, म्हणजे थोड्याशा चेचून घेतल्यात, कारण की ह्यामध्ये आत मिठाचं पाणी जातं आणि ते मिठाचं पाणी खूप छान लागतं आणि शेंगदाण्याला पण ते मीठ लागतं, त्यामुळे मी थोडंसं दुखवून घेत आहोत. बघा तसं कुकरमध्ये मी घालून घेतले, पाणी घातले आणि अचानक लाईट गेली, त्यामुळे जरासं ब्लॅक दिसत आहे. नंतर ह्या पाणी घालून मी ह्यात मीठ घातले भरपूर आणि हलवून घेते व्यवस्थित. आणि ह्याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत आणि 3 शिट्ट्यात व्यवस्थित हे शेंगा शिजतात आणि चवीला पण भरपूर छान लागतात. आणि आपल्या शेतकऱ्याचा रानमेवा तयार झालाय, 3 शिट्ट्यामध्ये तयार. असंच आपल्या चॅनल पाहत राहा. धन्यवाद.